हे एव्हरीवन, आम्ही सगळे आता उठून मस्त तयारी करून सेकंड डे ला चाललोय. दीदी बोलते मामीचं काय चाललंय, नुसता टाइमपास. बाहेर सगळं पावसाचं वातावरण झालंय, रात्रभर पाऊस पडलेला आहे,
नंबर ऑफ इयर्स त्याला लागतात. तशाच कुठलीही घटना ही हळूहळू होत असते.
अख्खा वातावरण पावसाचं आहे.
बघितलं तर मी आपण आपल्या बऱ्याच एपिसोड
तर बघू आपण पुढे काय करतोय.
कंट्रोल करण्यावर लक्ष देतो.
चलो. स्टेशन आहे.
आलो बाबा आलो. तिकडे बघ, तिकडे बघ, बॅक कॅमेरा कर आणि ते दाखव.
आणि आता आम्ही जातोय तारकर्ली ब्रिजकडे.
नाही, नाश्ता करायला.
नाश्ता, पाणी, चाय, सरबत.
सगळे भुकेले.
अजून
अजून काय काय मिळेल ते बघूया आपण. इडली, सांबार, कांदा पोहे.
नको, ते परवा खायचे ते सगळं. कोकण केसरीमध्ये आम्ही आता आलोय नाश्ता करायला. हा आहे मेनू. त्याला आले पोहे, ही आंबोळी आणि चटणी. रात्रभर पाऊस पडल्याने एवढ्या चिखलातून आम्ही चाललोय. बिना चपलीचे. आम्ही आलो आता तारकर्ली बीच वरती. हे सगळेजण इथं मज्जा करतात. खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे आज. आम्हाला जेलीफिश सापडली. चालले दादा तिला सोडायला पाण्यात बिचारीला. या नुसता बोलतात फोटो काढा, व्हिडिओ काढा, यांना काय काम नाही. आम्ही आता निघालो तारकर्ली बीच वरनं. खूप मजा केली ना हो? चलो बघू माझी मैत्रीण भेटते का आता. आली बाबा माझी मैत्रीण भेटायला मला. भेटली बाबा भेटली. कॉलेज नंतर आता भेट झाली आमची. मला कोकणचा खाऊ पण आलाय,
आणि काजू पण आले.
काजू पण आणले
जरा जरा.
माझ्या फ्रेंडने. भाऊ घेऊन देतो का? चला मग.
पायलीवर घेशील ना काजू?
हा, तू घेतेस ना?
नाही, तू घे, मी नाही घेत.
नाही मग मी काजू नाही खात, मला बदाम लागतात. मेमरी जरा लॉस झालीये.
काजू का?
भाऊजी बोलतात काजू घेऊन देतो, चला.
इथं चालू.
घाबरले बोलतात. घेऊन द्या चला काजू.
चला. घेऊन देतो तुम्हाला.
चला मग.
त्याचा दुसरा काय प्रॉब्लेम आहे तिथून उचलायचे, तुमच्या हातात द्यायचे.
इथे आलेत काजू घ्यायला.
आमच्याकडे स्वस्त मिळाले तर त्या रेटला.
ताई बोलते चला तुला काजूच्या फॅक्टरीमध्ये दाखवते कवरे काजू. हे मिक्स काजू. इथं अशा मशीन आहेत. इथं खूप पिशव्या आहेत. हे सोललेले काजू आहेत, हे सोलायचे काजू आहेत. खूप काजू आहेत तिथे. काजूच काजू. काजूच्याच गावाला आलोय आम्ही तर काय. चला चाललो बघून आता आम्ही. जरा सांग लाईक सबस्क्राईब करायला.
लाईक करा, सबस्क्राईब करा
चला.
आणि शेअर करा.
इथे काउंटरवर कोण नाही. आहेत आहेत.
एवढा स्पेस वाढवला. इथे काजू फोडत होत्या.
ही येऊन गेलेली, हिला सगळं माहिती आहे.
हो.
तो आमचा पिल्लू. आईने इथे सफेद करंदे उचललेत.
हा, इथं बाबा नुसता उभा आहे इथं.
बाबा काय नुसतं उभे राहिलेत, डायरेक्शन मारतान. कुठे दिसतोय? मला नाही दिसत.
हा तो बघ. हा, कर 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 फोटो कर. हा लावाला सफेद.
बाबा करंदा बिरंदे उचलून चालवलेत. लोक मारतील आपल्याला.
चप्पल कोणती घातली?
ए काटे काटे आहेत कर्दीच काटे आहेत बघ त्याला.
ही बघा येडी पोरगी.
अं, काय झोका घेते.
हा.
झाला परत सुरू.
त्याला काही कामच धंदा नाही.
त्याला काही कामच धंदा नाही, खरंच नाहीये.
हा, आम्हाला फिरणे
त्याचे काही दिवस आहेत का पडाचे?
फिरायच्या दिवसाला पाऊस पडतोय नाही का?
थंडी कुठे राहिली काय माहिती, रजेवर गेली वाटतं. चलो आता आम्ही चाललोय भराडी देवीला.
सामान टेलर आलेला आहे. कोणाला कपडे शिवायचे आहेत का? सांगा.
मी तुमच्याच देते मला.
हे बघा.
चलो, हा आलाय मंदिर भराडी देवीचा.
भराडी देवी. मम्मी लाडू पाहिजे.
चला आम्ही चाललो आता दर्शनाला.
मम्मी पण मला लाडू पाहिजे, घेऊन देशील ना?
इकडं बघ बाबू, लाडू पाहिजे. हा कुठला लाडू? यो मंदिर बोल ना आता, मंदिर बिंदिर.
मंदिर नाही आला काही.
हो, ते कसं झाड आहे?
कमाई.
मंदिर आलाच नाही.
हे काय ऐकून घेणार नाही, यांच्याशी नीट बोलून घ्या.
तर आता बरं आतमध्ये जाऊन बघ.
हे माझ्या आवडीचं खाऊ घेतलंय.
माझा आहे तर.
तर माझा फेवरेट आहे तो.
हा.
हे आमचं भाऊजी वाट जेवण बनवून बसले. हो भाऊजी.
पापडवाले पंगाणाले.
इकडं हे बाबा, भाऊंची गाडी फास्ट आहे. उषा आतमध्ये बसलेली आहे. तो एक खात तिकडे.
सकाळच्याला
हा.
वन भोजन चाललंय इथे आमचं. मस्त भात, डाळ, भाकरी.
धर ना, बस झालं तुझं मोबाईल धर.
काय मला नकोय.
वडी.
नको मला.
चटणी.
घेते मी. आम्ही जेवलोय आणि आता निघालोय घरी जायला. आमच्या नाही, आम्ही नवीन घर घेतोय आता गोकर्णाला, तिथं जाऊन राहू.
इकडे मारामारी चाललेली आहे दोघांची.
पावसाने किती नुकसान केलंय भाताचं. लोकांनी असं किनाऱ्यावर रस्त्याच्या मॅजेस्टिक पॅराडाईज. आम्ही आलोय गोव्यात.
कसं?
बाई, गोव्याचं ट्रॅफिक केव्हा होता बसली.
अ, अब एक ॲम्ब्युलन्स आहे.
भाऊ थांबायचं, आपण थांबू.
पणजी.
भाऊ इथं थांबायचं होतं, पण आमचा भाऊ काय बाबा गाडी थांबवायलाच तयार नाही.
ओ!
भाऊ बोलतो डायरेक्ट गोकर्णालाच नेता तुम्हाला आता.
अरे भाई साहब.
इथं बोलतो थांबणारच नाही बोलतो आता.
पहिलं सांगे गोव्या न्यायचा मला, मी गोवा बघायला.
थांबायचं आहे पण काय.
नाही, असा गोवा नाही बघायचा, जवळ जाऊन बघायचा.
गोवाच आहे.
असं लांबून आम्हाला काय दिसत नाही गोव्यामध्ये.
आम्हाला गोवा जवळून बघायचा, त्यासाठी हे नाही मी
बाई, आमच्याकडे हेवी ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हरची कमी नाही.
Vasco da Gama, Vasco da Gama church. Mangaon.
आजचा रूम आम्हाला भेटलेला आहे.
आम्ही आता चाललोय जेवायला. तुम्हाला लागले का भूक?
हाय, खूपच.
चला, मोबाईलला चार्जिंग कमी आहे. होऊन आता आलोय आराम करायला.
आता आम्ही असे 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 झोपणार आहोत.
असे झोपणार आहेत.
आराम करायला.
अरे त्यांना अंगावर झाला असतं ना, कोण लागला असतं ते.
ए अगस्त्या, पिलो,
आमरस आली या.
ए बाबू, गुड नाईट बोल.
चालेल, वरती कर.
Good night.
No good night.
आम्ही जेवून आलो, आता झोपतो.
कशाला झोपायला? का झोपतो?
भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.
नाही.
Okay, bye.